तो आरक्षणाचा मुद्दा हा ते सोडवतील अशीच आम्ही अपेक्षा करतो.
अ, निरंजन, मी आपल्याला विचारते, कोण होणार मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री हा निश्चितच महायुतीचा असेल आणि जसं दोघांनी सांगितलं जी
महायुतीचा आम्हाला माहिती आहे, मनातला मुख्यमंत्री कोण?
नाही, भारतीय जनता पार्टी आपल्याला कल्पना आहे की अतिशय डिसिप्लिन पार्टी आहे आणि एका ब्रीदवाक्यावर चालते की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी. आणि त्याच्यामुळे जे काही पक्ष आणि वरिष्ठ नेते ठरवतील त्या पद्धतीचा निर्णय हा निश्चितपणे आपल्याला होताना दिसेल.
म्हणजे अजूनही आपल्याला कॉन्फिडन्स नाही की ते नाव देवेंद्र फडणवीस असेल.
नाही, आमच्या सगळ्यांच्या मनाची भावना जर तुम्ही विचारली तर निश्चितपणे तेच नाव आहे, माननीय फडणवीस साहेबच असावे अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. म्हणजे हे एकशे तेहतीस आमदार असतील, त्याचबरोबर अनेक लाखो कार्यकर्ते आहेत, त्यांच्या सगळ्यांची मनाची इच्छा तीच आहे. पण पार्टी निर्णय जो घेईल त्याच्यामध्ये निश्चितपणे जसं मागा मगाशी फडणवीस साहेबांनी सांगितलं की तिन्ही वरिष्ठ नेते हे एकत्र बसतील आणि या बाबतीतला निर्णय लवकरच आपल्याला दिसेल.
अ, अ, समर, असं वाटत होतं की अ, जातीच्या राजकारणाचा काही फटका बसू शकेल.